shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीपासून गणेशोत्सवाला सुरुवात होते. यंदा बुधवारी म्हणजेच 27 ऑगस्टला गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. या दिवशी घरी तसेच सार्वजनिक गणेश मंडळाच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठान केली जाते. भक्तिभावाने आणि शुद्ध पद्धतीने पूजाविधी केल्याने गणराया प्रसन्न होतात असे म्हटले जाते. प्रथमेश विघ्नहर्ता गणपती बाप्पा बुद्धीचे देवता आहेत. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती गणपती हा आबालवृद्धांचे लाडके दैवत आहे. श्री गणेश चतुर्थी व्रत हे सिद्धिविनायक व्रत या नावाने देखील ओळखले जाते. प्रत्येक मराठी महिन्यातील शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी साजरी केली जाते, तर भाद्रपद महिन्यात येणारी शुद्ध चतुर्थी महासिद्धिविनायक चतुर्थी मानली जाते. या दिवशी पार्थिव गणेशाची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. भाद्रपद चतुर्थीला गणपतीची स्थापना करून अनंत चतुर्दशीला विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन निषिद्ध मानले गेले आहे. या दिवशी चंद्रदर्शन केल्यास चोरीचा आळ येतो असे म्हटले जाते. श्रीकृष्णावर या दिवशी घडलेल्या चंद्रदर्शनाने स्यमंतक मणी चोरल्याचा आळ आला होता असे म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी गणेश चतुर्थीला दुर्लभ योग जुळून येत आहे. यामध्ये सर्वार्थ सिद्ध योग, रवी योग, प्रीती योग, इंद्रयोग, ब्रह्मयोग यांचा समावेश आहे. तसेच महालक्ष्मी योग, महाभाग्य योग, लक्ष्मीनारायण योगही जुळून येत आहेत. भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा प्रारंभ मंगळवारी म्हणजे 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1:54 सुरू होईल, तर भाद्रपद शुद्ध चतुर्थी समाप्ती ही बुधवारी म्हणजे 27 ऑगस्टला दुपारी 3:43 होणार आहे. गणेशोत्सवाच्या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसाठी सकाळी 11:05 ते दुपारी 1:40 पर्यंतची जी वेळ आहे ती सर्वात चांगली मानली जाते. या वेळेमध्ये बाप्पांच्या पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण असं म्हटलं जातं की गणपती बाप्पांचा जन्म हा मध्यान्हाच्या वेळेस झाला होता. विविध बाधा दूर होण्याकरता आणि मनोकामना पूर्ण होण्याकरता लोक संकष्टीचे व्रत करतात, तसेच विनायकाची पूजाही करतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात. म्हणून या दिवशी आपण जे पण उपाय करतो, सेवा करतो, त्याचं आपल्याला त्वरित फळे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणार आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार. तर ती कोणती वस्तू आपल्याला खायला द्यायची आहे, कोणत्या वेळेत खायला द्यायची आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः लिहायला विसरू नका. गणेश चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावा आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवात ही करायची आहे. स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. आता आपल्या घरी जर गणपती बाप्पांचं आगमन झालेलं असेल तर आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण शुद्ध करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला व्रत करण्याचा संकल्प हा करून घ्यायचा आहे आणि शुभ मुहूर्तावर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापनाही करायची आहे. शुभ मुहूर्त हा सकाळी 6:30 ते सकाळी 9:30 वाजेपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर सकाळी 11:10 दुपारी 12:30 असणार आहे. तसेच दुपारी 4 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असणार आहे. गणपती बाप्पांना आपल्याला शेंदुराचा टिळा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची, पिवळ्या फुलांची माळा अर्पण करून घ्यायची, त्यांना गोडाचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. आवर्जून आपल्याला मोदक हे बनवायचे आहेत. आरती करून झाल्यानंतर प्रसादाचा वाटप हा करून घ्यायचा आहे. तसेच संध्याकाळी सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांची आरती ही करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी. आणि जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व इच्छा तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. आणि या विशेष तिथीला आवर्जून आपल्याला ही गोमातेची सेवा जी आहे ती करायची आहे. आता ही गोसेवा तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. याकरता आपल्याला घरामध्ये सगळ्यात पहिली चपाती जी आहे ती आपल्याला गाईकरता तयार करायची आहे. कणिक मळायचं, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची. हळद घातल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कधीही कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. आता एक छानशी चपाती तयार करून घ्यायची आहे. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच आपल्याला 21 दुर्वांची जुडी जी आहे ती आवर्जून त्या चपातीवर ठेवायची. दुर्वा ह्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. दुर्वा म्हणजे गवत आणि गाईला गवत खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील बुधग्रह हा बलवान होतो आणि योगायोगाने ही ganesh chaturthi आली आहे.
बुधवारी आणि बुधवारच्या दिवशी गाईला गवत खायला दिल्याने आपल्याला करिअरमध्ये भरभरून यश प्राप्त होतो. आपल्या जीवनामध्ये असणारे ज्या आर्थिक समस्या आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर होतात आणि आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळायला लागत असतं. त्याचबरोबर आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा त्या चपातीवर ठेवायचा आहे. गाईला गुळ खायला दिल्यामुळे आपल्याला ग्रह दोषापासून मुक्तताही मिळत असते. राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता या चपातीवर आपण या सर्व वस्तू ठेवल्या त्या एक प्लेटमध्ये घ्यायची आणि ही प्लेट आपल्याला काही वेळाकरता आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची किंवा तुमच्या घरामध्ये जर गणपती बाप्पांचं आगमन झालं असेल तर तिथे तुम्हाला काही वेळाकरता ही प्लेट ठेवायची आणि त्यानंतर ही प्लेट तिकडनं उचलायची आणि आपल्याला घेऊन जायचं गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा जी आहे ती करू शकता किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या हातातनं गाईला ही चपाती जी आहे ती खायला द्यायची. कारण असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं ही चपाती खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. किंवा अगदी तुम्ही गाईला हिरवा चारासुद्धा खायला देऊ शकता. त्यानंतर आवर्जून गाईला थोडंसं पाणी प्यायला द्यायचं आहे. गाईभोवती आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला आवर्जून गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी अशी ही सेवा केल्यामुळे आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही सेवा झाली पाहिजे हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.